विघ्नहरची निवडणूक 21 संचालकांची आहे. मागच्या वेळेला तुमचं पॅनल सगळे उमेदवार उभे करू शकले नाही, म्हणजे ते पॅनल पांगळं झालं.
चांगलं झालं, बरोबर.
या वेळेला परिस्थिती तशी काय अंशी दिसते. तुमचं पॅनल पूर्ण व्हावं अशा आमच्या शुभेच्छा आहेत. तुम्ही असं पण म्हणाले होते की जर पॅनल पूर्ण झालं नाही तर संजय भुजबळ माघारी घेईल. माझा थेट प्रश्न असा आहे, अपयशाचं धनी होण्यापेक्षा शेरकरांच्या यशाचे शिल्पकार तुम्ही का होत नाही, सोबत करत नाही? शेरकरांच्या ज्या चुका झाल्या त्या जाणून बुजून केलेल्या चुका नाहीत, ते शेतकऱ्यांचे हिताचे असे तुम्ही म्हणाले की बाबा सध्या मिलचं एक्सपान्शन चालू आहे, त्यामुळे ऊस लेट होतोय, ही शेतकऱ्यांनी पुढचं भवितव्य पाहून केलेली ही डेव्हलपमेंट आहे हे तुम्ही म्हणतायत.
हो.
मागाचा एक मुद्दा राहिला, तुम्ही मागे असं म्हणाले होते की जर आमचं पॅनल पूर्ण झालं नाही तर संजय भुजबळ उमेदवारी मागे घेईल.
हो, मी त्या मुद्द्यावर ठाम आहे.
नेते सगळे गप्प आहेत. माजी खासदार शिवाजी आढळराव हे म्हणाले सत्यशीलचं काम चांगलं आहे, माझा त्याला पाठिंबा. सहकारातले ज्येष्ठ अभ्यासक शिवाजीराव नलवडे ते म्हणाले माझा शेरकरांना पाठिंबा. बेनके साहेबांची भूमिका एकदम कूल आहे, ते तटस्थ राहण्याची शक्यता आहे. शरददादा सोनवणेंची सुद्धा भूमिका याच्यापेक्षा वेगळी असेल असं वाटत नाही. शेरकरांचं काम चांगलं आहे असं तुम्ही म्हणताय, तुम्ही जर पॅनल उभं केलं मग शेरकरांवर टीका काय करणार? ऊस वेळेवर तुटला नाही त्याची कारणं शेरकरांनी सांगितली, ती तुम्हाला पटली. मग आता मतदारांकडे कुठले मुद्दे घेऊन जाणार का त्यांना घरी बसवा आम्हाला सत्तेवर बसवा?
अजूनही फार मुद्दे आहेत आपल्याकडे. निवडणुकीला जर सामोरे जायची वेळच आली तर अजूनही फार मुद्दे आहेत.
झाकलीमूठ 1.25 लाखाची
असंही म्हणायला हरकत नाही.